उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ उदयमुखी जागृती शिवजन्मोत्सव मंडळतर्फे संत रविदास महाराज जयंती उत्सव साजरी. भवानीपेठ येथील उदयमुखी चौक शाहीर वस्तीमध्ये चर्मकार समाजाचे आराध्यदैवत गुरु रविदास यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन मोठ्या उत्साहात तो आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आले. प्रारंभी उदयमुखी देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर संत रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी गणेश तुपसमुद्रे, सचिन वाघमारे, सूरज पाटील, राजू बंडगर, गजानन कोकाटे, संजय जाडकर, शौर्य वाघमारे, महेश मगरुखाणे, संजय गायकवाड, विशाल तिमट विशाल तिमनपेटी, ओंकार लामतुरे, गोट्या हब्बू, बबन भिसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
संत गुरु रविदास महाराज की जय. उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ व उदयमुखी जागृती शिवजन्मोत्सव मंडळ संचलित संत गुरु रविदास महाराज जयंती उत्सव आज इथे उदयमुखी चौकामध्ये सर्वधर्म समभाव याचं औचित्य साधून संत गुरु रविदास महाराज यांची जयंती आज इथे साजरी करण्यात आली. या संत रविदास महाराज जयंतीच्या निमित्तानं आज इथे पूजेसाठी आपल्या भागातील सर्व समाजबांधव बहुसंख्येने इथे उपस्थित होते. संत रविदास महाराज जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
Like, subscribe, click on the bell.